आणि इंस्टाग्रामवरती आम्हाला एवढ्या घाण घाण शिव्या देत होता, प्रत्येक व्हिडिओवरती आम्हाला घाण घाण शिव्या देत होता.
हो हो. काय नाही काय की.
आपण असं रूममध्ये आता एंटर केल्यावरती हे बघा, इथून ना बाल्कनी आहे, बाल्कनीमधनं अरे स्विमिंग पूल वगैरे सर्वच.
मैं प्रमोद पाटिल, महाराष्ट्र जलगांव से।
मैं पूनम प्रमोद पाटिल हूँ। मेरी डिलीवरी प्री मैच्योर थी। 10-15 मिनट में पता चल गया क्या हमारा बच्चा ब्लाइंड है। तो मैं इतना रोई थी, इतना रोई थी कि मैं बोली थी मेरे को बच्चा ही नहीं चाहिए।
मैं डॉक्टर के पास में गया और पीडियाट्रिशियन के पास में बोलता बच्चे का कंडीशन कैसा है? बोलता बच्चा तो ब्लाइंड है, तेरा बच्चा अभी ऑक्सीजन पर है। मैं रो दिया उसके सामने। मैं बोला भाई हमारा ज़िंदगी क्या होता है तू इसके बारे में नहीं जान सकता है।
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत उलवेमध्ये रूम बघायला.
हो, तर आम्ही काल एक बघितलेली आहे, तर आता बघूया पण त्याच्याबद्दल काय बोलतात, कारण आम्ही जिथे बघतोय त्याला आम्हाला वाटतं की रेंट थोडा जास्त आहे.
हा हा
जर आपला जेवढं बजेट आहे त्याच्यात जे बोलले की हां ठीक आहे आपण करूया, तर आपण तेच फायनल करणार आहोत.
हो,
नाहीतर मग दादांकडे अजून 2-4 रूम आहेत, ते आपण बघून घेऊया.
तर ते पण रूम बघूया. आणि मग नंतर आता 4 वाजता, 4 ते 4:30 वाजता मला जायचं आहे मसाला बनवायला, नवीन मसाला.
हो हो,
पुण्यावरून आल्यावरती आपण आज नवीन 100 किलो मसाला तयार करतोय. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती agari स्पेशल मसाला आणि आपली घरगुती हळद सुद्धा ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू शकताय. हो
आता खूप जण बोलतील का तुमच्या मसाल्याची आणि हळदची प्राइस काय, काय करायचं आहे माहिती आहे का? बस तुम्हाला ना आमचा हा नंबर ना तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सअपवरती हाय पाठवायचा आहे, आपोआप तुम्हाला सर्व बाकी डिटेल्स मिळून जाईल.
हो
तर चला आता पटकन आपण रूम फायनल करून येऊया. तर आता आम्ही रूम शोधण्यासाठी आलो. दादानी या साईडला आम्हाला बोलवलं आहे. सानू आणि स्नेहा कुठे गेला? आतमध्ये गेला दादा? अच्छा, बिल्डिंग तर भारी आहे ना. नमस्कार दादा, हे बघा हे दादा आहेत. इथे आपलं काय करायचं आहे आता रूम?
हो, आपल्याला इथे 1 BHK बघायचं आहे.
1 BHK.
हां,
तर आपल्याला ना दादा इथे ना 1 BHK दाखवणार आहेत.
हो. तर दादांची आणि आपली ओळख आता खूप वर्षापासून आहे, कारण दादांनी आपल्या 2 ते 3 रूम शोधून दिलेले आहेत.
एक मिनिट. हां हां
तर आता आपण दादावरतीच ट्रस्ट करून दादांच्याच मागे लागलोय.
हां, आपण वाटते सेक्टर 18 मधलं पण दादानीच दिला होता ना आपल्याला, आणि 8 मधलं पण दादानीच दिला.
सेक्टर 8 मधला पण दादानीच दिलं. हो.
आपल्याला आता हा तिसरा रूम तुम्हीच शोधून देणार आहात ना?
नक्कीच नक्की.
सांगा.
दादा तुमचं नाव काय सांगा एकदा.
माझं नाव प्रसाद ढाले, इझी होम्समधून आहे.
हां, इझी होम्स.
इझी होम्स माझ्या फर्मचं नाव आहे.
हां, अच्छा अच्छा, ओके ओके.
सेक्टर 8मध्ये माझं ऑफिस आहे आणि उलव्यामध्ये जवळपास 8 वर्ष झाली आम्हाला बिझनेस सेटअप आहे आमचा.
कमी बजेटवाला पण असेल तर चांगला देतात शोधून, थोडा टाइम लागतोय, आणि जर आपलं बजेट चांगलं असेल तर अजून बेस्ट आहे मग.
हां हां, मग जायचं दादा आता बघायला?
हो, नक्कीच.
चला.
छान आहे ना बिल्डिंग वगैरे.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया. हे बघा, जसं आपण एंटर करतोय गणपती बाप्पांची मूर्ती दिसते.
या.
चला जाऊया.
फिफ्थला ना?
सेफ्टी डोअर सुद्धा आहे ना. अरे वा. आपण असं रूममध्ये आता एंटर केल्यावरती, अच्छा हे बघा इथून ना बाल्कनी आहे, बाल्कनीमधनं अरे स्विमिंग पूल वगैरे सर्व साईडच्या बिल्डिंगमधला दिसतोय. छान. आ मोठं आहे.
मोठा किचन पण आहे.
मला तर वाटतं काम चालू आहे ना दादा रूमचं?
नाही, मॉड्युलर किचन बनवलेलं आहे त्यांनी.
अच्छा अच्छा.
अच्छा, ओके.
हा किचन बघताय तुम्ही, हे बघा किचनमध्ये बाल्कनी मोठी आहे.
नाही, नॉर्मल ते काही यूज नाही होत आपल्याला.
अच्छा अच्छा, तसे आपल्याला काही यूज नाही होत ते तर खरं आहे. हे बघा अशी बाल्कनी आहे, समोरचा या बिल्डिंगचा नजारा. आत्ता जो आपण रूम बघितला तसंच सेम वाटतंय ना थोडाफार आपल्या KFC वाले जवळचा
सेम वाटतं जे आपण न्यू वाले याच्यात
हो, सेम सेम.
सेम ना.
सेम. किती रेंट आहे मग आपण बोलू?
चल
याचं 15,000 रेंट आहे आणि 70,000 डिपॉझिट आहे.
ओके. हो.
70,000.
डिपॉझिट निगोशिएबल आहे.
70.
आता ना रूम बघायला ना आम्ही दुसऱ्या लोकेशनवरती आलोत. इथे पण 1 BHK आपल्याला दादा दाखवणार आहेत. दादा, आजच्या डेटमध्ये जर उलवेमध्ये जर कोण 1 BHK मध्ये इन्व्हेस्ट करायला बघतोय तर काय जाईल तरी पण?
उलव्यामध्ये प्रॉपर्टी आपल्याला G+4 मध्ये आपल्याला 40 लॅक्स अँड अबोव्ह आहे.
4 मजला टावर. अच्छा, 40 लाखाच्या वरती आहे.
हो, आणि सात माळ्यामध्ये जाल तर 50 लाखाच्या रेंजमध्ये आहे.
ओके. 7 मजल्याच्या ह्याच्यामध्ये 50.
48 ते 55 लाखाच्या रेंजमध्ये आहे.
अच्छा अच्छा अच्छा, 7 मजल्याचे.
हा, आणि तेच आपण टॉवरमध्ये गेलो, जवळपास एक 65 लाखाच्या रेंजमध्ये आहे.
हां हां,
म्हणजे जसे फ्लोअर वाढतात.
65 लाखाच्या. तर जसं फ्लोअर वाढत जातील ना तशी प्राईस वाढत जाते, बरोबर.
हो.
पण एक उलवेमध्ये सध्या प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करणं म्हणजे एकदम बेस्ट ऑप्शन आहे ना.
हो, उलवे ॲक्च्युली आता ब्लूमिंग मार्केट आहे.
Okay okay.
लोक प्रत्येक वेळी विचारतात मला की बाबा रे, कधी इन्व्हेस्ट करू, कधी नाही. तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर इन्व्हेस्ट करा
हां हां,
करा तेवढं बेस्ट.
उलव्यामध्ये तेवढं चांगलं आहे, कारण आता प्रॉपर्टीचे रेट घेण्यायोग्य आहेत, म्हणजे वाढ झाली थोडीफार, पण आणखीनही वाढण्याची शक्यता आहे.
तेवढं चांगलं आहे. हा. हम्म, बरोबर.
हो.
हा बरोबर. सनसेट व्ह्यू भेटेल इथनं ना, एकदम भारी.
हो.
हे बघा.
किती?
छान. हे बघा या खालचा व्ह्यू.
मेन रोडच आहे ना?
मेन रोड आहे हा. इथंच तर चिकन घेवायला जाते मी पुरा. हा हा.
अरे बघ इकडे टॉयलेट, अरे वरती टँक दिली का एक्स्ट्रा?
हो, आधीच लावलेली आहे.
अच्छा अच्छा अच्छा, टॉयलेट बाथरूम आहे का? किचन पण मोठं आहे ना? हॅलो, अंडे. अच्छा, हे बघा, हे काय. तर आता ना आपण बिल्डिंगमध्ये आलो जिथे आपण राहतो तिथे. आणि हे बघा, हे सर्व मसाले ना आपण 100 किलो मसाले आता बॅगमध्ये पॅक केलेले आहेत. हे सर्व मसाल्याचे गोणे आहेत ना आपल्या रिक्षामध्ये पॅक करूया. तर मस्तपैकी गोणी बघा रिक्षामध्ये भरलेले आहेत. आता चला जाऊया मसाला दलायला. तर मित्रांनो फायनली आता मसाला दलून झालेला आहे. चिरनेर गावामध्ये मी जिथे नेहमी येतो, 3 वर्ष झाली ना दादा तुझं येते.
हा, तीन वर्ष आले, बरोबर.
तर दादा तुझं एकदा नाव सांग.
माझं नाव संदेश संतोष चिर्लेकर.
हा मी हा
चिरनेरला आपली मिल आहे मसाला. आपल्याकडे आहे ना मसाल्याची स्पेशल मसाला बारीक दलायची मशीन वेगळी आहे, स्पेशल गरम मसाला दलायची मशीन वेगळी आहे, हळद दलायची मशीन वेगळी आहे, धने जिरा पावडर सर्व दलून मिळतं.
ओके ओके, आला दलायची सर्व दलून मिळेल.
आणि खास म्हणजे लग्न कार्यासाठी आहे ना आपल्या खोबऱ्याची मशीन आहे, ते दलून मिळतं.
बरोबर, खोबरा.
आणि अख्खी वाटी खोबरा दलून मिळतो, मग तो तुकडा वगैरे करायची काही गरज नाही, काही गरज नाही, डायरेक्ट अख्खी वाटी आणायची.
अच्छा अच्छा, काही गरज नाही तुकडा करायची.
त्याच्यामुळं काय होतं, ते आपलं काम सोपं होतं आणि एकदम बारीक फाईन दलून मिळतं. हा, आपला लोक चिरनेरमध्ये आहे. आपले राईस मिल विचारलं ना, राईस मिल पण आहे.
कोणाला पण सांगितलं की इथे मसाल्याची गिरण कुठे आहे, लगेच सांगतील.
हां हां, आणि आपली मसाल्याची गिरण आहे जवळ 70 वर्षापासून आहे.
70 वर्षापासून विचार करा.
हां, लोकांचा आहे ना प्रेम विश्वास आहे ना आपुलकी आणि आपला प्रामाणिकपणा आहे. मसाला वजन पण करून देतो आपण, सर्व करून, त्याच्यामुळं गिरायकांचा विश्वास बसला आणि तेव्हापासून एक 70 वर्षापासून लोक आपल्याकडे इथेच दलाल आहेत. माझ्या आजोबांनी चालवलं, आजोबानंतर पप्पा चालवतात, पप्पा आता त्याच्याकडे आमच्याकडे आलेला आहे.
हा,
आता एक विश्वास सर्वांचा बसलेला आहे इथे.
आणि खरं सांगू एवढी गर्दी असते ना, भरपूर गर्दी असते इथे, म्हणजे भरपूर जुनी जुनी लोक येतात मसाला दलायला.
बरोबर बरोबर बरोबर. हां, आणि आपलं वैशिष्ट्य असं आहे ना की आपल्याकडे 3 मसाल्याच्या मिल आहेत.
जर हा बोला. हा
एक मोजून 15 ते 20 मिनिटं फक्त थांबायला लागतो आणि पटापट होतो.
ओके,
आणि आपल्याकडे आहे ना भाकरीचे म्हणजे नरम भाकरी होण्यासाठी आहे ना गावठी तांदूळ जायचे भेटतात.
हा हा, अच्छा,
हा, त्याच्यामुळं भाकरी नरम होते, सफेद तांदूळ असतात ते पण आहे.
असं पण असतंय.
आणि हां, भाताचे पण तांदूळ भेटतात आपल्याकडे, तर कधी पण आले तरी अवेलेबल.
अच्छा अच्छा,
आणि खास म्हणजे यावर्षी चालू केलं आपण एक भाकरींचं पीठ आपल्याकडे भेटतं रेडीमेड.
पीठ पण भेटणार रेडीमेड.
हां, रेडीमेड 1 किलो 2 किलो असे पण भेटतात.
ओके,
त्याच्यामुळे तुम्ही घरी जाऊन रेडी डायरेक्ट भाकरी पण बनवू शकता, अशा पद्धतीचं आहे.
तर एकदम चांगल्या प्रकारे दादांनी दादांच्या कस्टमरसाठी म्हणजे ही सेवा करून ठेवलेली आहे.
बरोबर. सर.
तुम्ही नक्की व्हिजिट करा. तर चला आता आपण जाऊया, मसाला बनवलाय, घरी जाऊया. तर चला कंटिन्यू करा. जय श्री महाकाल. तर आता पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी आणि मसाला पण बनवून आलोत. आणि आता आम्ही तुमच्यासोबत काही शेअर करणार आहोत, पण ते शेअर करण्याच्या अगोदर तुम्हाला ना आम्ही एक क्लिप दाखवतोय.
मैं प्रमोद पाटिल, महाराष्ट्र जलगांव से।
मैं पूनम प्रमोद पाटिल हूँ। मेरी डिलीवरी प्री मैच्योर थी। 10-15 मिनट में पता चल गया क्या हमारा बच्चा ब्लाइंड है। तो मैं इतना रोई थी, इतना रोई थी कि मैं बोली थी मेरे को बच्चा ही नहीं चाहिए।
मैं डॉक्टर के पास में गया, वो पीडियाट्रिशियन के पास में, बोलता बच्चे का कंडीशन कैसा है? बोलता बच्चा तो ब्लाइंड है, तेरा बच्चा अभी ऑक्सीजन पर है। मैं रो दिया उसके सामने। मैं बोला भाई हमारा ज़िंदगी क्या होता है तू इसके बारे में नहीं जान सकता है। नासिक में ही हमको डॉक्टर अनिल मंडल सर का नाम भी और हैदराबाद अस्पताल का नाम भी पता चल गया था।
मेरे को इन्होंने बोला बच्चे का ऑपरेशन हो जाएगा, तू टेंशन ना ले, ऐसा वैसा वो सब बता दिया। तो यहाँ पे बोल रहे थे मेरे को हैदराबाद LV प्रसाद में ऑपरेशन बच्चे का हो जाएगा।
The child was born out of non-consanguineous marriage and both the parents were blind because of congenital glaucoma. What follows now is microsurgery on the right eye. A 1/2 thickness scleral incision.
और कल मेरे बच्चे का ऑपरेशन हो गया। कल डॉक्टर ने पहले बोला था बच्चे का ऑपरेशन करने के लिए थोड़ा सा रिस्क है। ऑपरेशन जब भी बच्चे का हो गया, डॉक्टर आके मेरे को खुद बोले क्या ऑपरेशन सक्सेसफुल हो गया। हम दोनों इतने खुश हैं क्योंकि मेरा बच्चा देख रहा
और नॉर्मल लाइफ जिएगा, नॉर्मल।
और मेरा बच्चा नॉर्मल लाइफ जिएगा।
The child is enjoying age-appropriate normal visual acuity in both eyes.
2 साल पहले मेरे बच्चे का ऑपरेशन इसी अस्पताल में हमने किया था, जिसका नाम स्वर्णव है। आज वो 2 साल का हो गया है। ऑपरेशन इतना सक्सेसफुल रहेगा हमें उम्मीद नहीं थी, पर आज हमारा बच्चा हमारा कैसा सहारा बन रहा है आप भी देख सकते हो। कहीं पे भी मेरा बच्चा हमें हाथ पकड़ के लेके जाता है। ऐसा लगता है ये लकड़ी की ज़रूरत अभी 1 साल और रहेगी। 1 साल के बाद में अगर वो पूरा समझने लग जाएगा तो हमें ये लकड़ी की भी ज़रूरत नहीं रहेगी। हमारी लकड़ी हमारा बच्चा ही बन गया है। ऑपरेशन बहुत सक्सेसफुल रहा। आज हमारे बच्चे की हमको बहुत मदद होती है। घर में कोई बर्तन गुम जाता है तो बर्तन हमें ढूंढ के देता है। आज बच्चा देख सकता है तो हमें कितना खुशी होता होगा। आपको हम हमारी खुशी शब्दों में बयान नहीं कर पाएंगे। मैं मेरा पूरा परिवार एलवी प्रसाद अस्पताल का बहुत बहुत शुक्रगुजार हूँ। विशेषतः मंडल सर और उनकी पूरी टीम का बहुत बहुत शुक्रगुजार हूँ। नमस्ते. सर्वप्रथम ashwin gharat यूट्यूब फॅमिलींना आमच्या संपूर्ण कुटुंबाकडून नमस्कार. मी प्रमोद पाटील, माझी मिसेस पूनम पाटील पण सध्या त्या व्हिडिओमध्ये नसतील, कारण की त्या त्यांच्या आजारपणामुळे हॉस्पिटलला ॲडमिट आहेत. हा माझा मुलगा स्वर्णव, हा आता 3 वर्षांचा आहे.
आम्ही दोघं पण ब्लाइंड म्हणजे अंध आहोत, मी आणि माझी मिसेस. जन्मतः आमचा मुलगा पण अंध जन्माला आला होता. त्याची ट्रीटमेंट LV Prasad hospital Hyderabad येथे चालू आहे. अश्विन दादांनी पण आम्हाला आमच्या मुलासाठी मदत केली होती. आम्ही अश्विन दादांच्या थ्रू आपल्याला विनंती करू इच्छितो, आपल्याला ज्याही यूट्यूब फॅमिलीला ज्यांच्याकडून शक्य होईल त्यांनी आमच्या मुलाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, आता मुलगा 70% बघू शकतोय, आपण बघू शकाल की तो कॅमेऱ्याकडे बघत आहे म्हणून. आता 30% त्याला रिकवर करायचं आहे. अजून मुलाची ट्रीटमेंट 3 ते 4 वर्ष चालेल. त्यासाठी आपण ज्यांनाही शक्य होईल त्यांनी आमच्या मुलासाठी पुढे येऊन आम्हाला जी शक्य होईल तशी मदत करावी. अश्विन दादांनी आम्हाला वेळोवेळी मानसिक सपोर्ट खूप केलेला आहे, आर्थिक पण सपोर्ट केलेला आहे. मी प्रमोद पाटील, माझा पूर्ण परिचय द्यायचा विसरलोच. जळगाव खानदेश येथून आहे. मी जळगावलाच प्रॉपर राहतो. ज्यांना कोणाला आमची फॅमिली बघायची पण इच्छा असेल, आपण आमच्या ॲड्रेसवर पण येऊ शकतात. अश्विन दादांना आम्ही सांगू की डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस पण आमचा लिहून द्याल म्हणून. अश्विन दादांचे आणि स्पेशल स्नेहाताईंचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी आम्हाला आमच्यासाठी हा व्हिडिओ बनवायची परमिशन दिली त्यांच्या यूट्यूब चॅनलवर. त्यांचं तर चॅनल खरं तर बघायला गेलं तर रेसिपीजचं चॅनल आहे, म्हणजे किचन कुकिंगच्याबद्दलचं चॅनल आहे. पण त्यांचं खूप मोठं मन आहे. त्यांनी मला बऱ्याच वेळा सांगितलं पण आहे आम्ही जळगावला येऊ येऊ येऊ, पण त्यांचं शेड्यूल बिझी असल्यामुळे त्यांच्याकडून येणं शक्य होत नाही. व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना पण रिक्वेस्ट करेल, पण आपण पण एकदा येऊन आमचा परिवार बघावा. आपण सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून पुनश्च एकदा आव्हान की आपल्याला ज्यांना शक्य होईल त्यांनी मदत करावी, ही नम्र विनंती. धन्यवाद.
तर आता तुम्ही जी क्लिप बघितली तर त्या दादांचं नाव आहे प्रमोद पाटील आणि ताईचं नाव आहे
त्यांच्या मिसेसचं नाव आहे, म्हणजे ताई येते पूनम पाटील त्यांचं नाव आहे.
हां.
आणि त्यांचा जो बेबी आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये जर स्किप केला असेल म्हणून मी थोडक्यात तुम्हाला सांगते. बेबी जो आहे 3 वर्षाचा आहे, तो पण ब्लाइंड झालेला जन्मापासूनच.
हां.
मग त्याचं ट्रीटमेंट झाला आहे आपल्या हैदराबाद हॉस्पिटलमध्ये, LV प्रसाद हॉस्पिटल आहे तिथे.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर आता तुम्ही बघितलं असेल की त्याचं 70% ट्रीटमेंट झालेलं आहे. तर जे 30% ट्रीटमेंट बाकी आहे त्याच्यासाठी दादाला कसं पैशांची गरज असते.
हं, हं.
तर दादानी कसं मध्ये ना आपल्याला कॉन्टॅक्ट केलेला.
तरी पण सांगू तुम्हाला मी 7-8 महिने झाले असतील, तर दादांनी आपल्याला मेसेज पण केला होता का माझ्या मुलासाठी म्हणजे म्हणजे help
7-8 महिने झाले. दादा, आपलं चॅनल, मी तुमचा चॅनल खूप वर्षापासून बघतोय. जेव्हा तुमचे 20,000 सबस्क्रायबर होते, तर मला असं वाटतं की आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही प्लीज आमच्याबद्दल सांगा जरा, आम्हाला help करतील लोक.
जेव्हा 20,000 बरोबर. <clears throat> हां, हां.
तर आम्हाला पण असं वाटलं की हां आपण करायला पाहिजे. आणि आम्ही असं प्लॅन पण केलेला की आपण त्यांच्यापर्यंत जाऊन करूया.
आणि ॲक्चुअली त्यांचा ना एवढा मोठा प्रॉब्लेम आहे ते आम्हाला माहीत नव्हता. आपण कसं म्हणजे जेव्हा आपल्याकडनं कोण help मागतो तर आपलं कसं पहिला ना ट्रस्ट नाही होत.
ट्रस्ट नाही होत आपला, ट्रस्ट इश्यू नाही आहे आपला.
हां.
प्रत्येकाला असते की बाबा, कारण आपला पण खूप फायनान्शियल प्रॉब्लेम होता पहिले, तेव्हा काय केलं आम्ही 50 रुपीज पहिले केलेले.
हां, 50 रुपये पे केले.
त्याचे नंतर 10-15 मिनिटातच आम्हाला असं वाटलं की नाही यार जाऊ दे, त्यांच्या मुलासाठी बोलतात, आपण 1000 रुपये देऊया. तर त्या टायमिंगला आम्ही केलेली.
हां, त्या टायमिंगला
असं नाही की आम्ही इथे तुम्हाला सगळं शेअर करतोय.
आम्ही 1000 रुपये त्यांना help केली. मग नंतर त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालं. बोलणं झाल्यावरती आम्ही त्यांना प्रॉमिस केला होता का दादा एक दिवस ना तुमच्या जवळ येऊन तुम्हाला आम्ही help करू, जेवढे आम्हाला वाटते तेवढे आम्ही help करू.
हो,
तर म्हणजे आता त्या गोष्टीला बोलून जवळ 6 ते 7, हां, तर आम्ही सांगितलं का जेव्हा आम्ही तुमच्याकडे येणार ना, आम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा 2 ते 3 दिवस अगोदर तुम्हाला सांगणार आणि तुमच्याकडे येऊन तुम्हाला help करू समोरासमोर.
6-7 महिने झाले, 6-5 महिने. हो,
आणि आपण ना एक ब्लॉग पण शूट करू, जेणेकरून आपली यूट्यूब फॅमिली आहे ना त्यांच्या पण तुम्हाला आम्ही पोचू, तुम्हाला जी गरज आहे तर.
पोहोचू, बरोबर. हो. तर दादा बोलले या स्नेहाताई नेहमी रेसिपी बनवतात. तर आम्ही एकदम शॉक झालेलो की दोघे पण म्हणजे बघू नाही शकत, तर आपले व्हिडिओ कसं काय ते बघतात किंवा कसं काय असेल.
हां.
तर नंतर दादा सांगितलं की मी तुमच्या आवाजावरूनच पुन्हा हे करतोय, पुढे लव्ह स्टोरीचे पार्ट बघितले, आता कॉन्टॅक्ट केला आम्ही, तर आम्हाला खरंच खूप छान वाटला आणि त्यांना पण बरं वाटते. आणि आम्हाला कसं एक कनेक्शन बनलाय की जे बघू नाही शकत ते आपले ब्लॉग्स बघतात आणि त्यांना आवडताय.
हां.
तर खरंच आपण कुठे ना कुठे चांगलं काम करतोय.
आम्ही ना आता मध्ये फोन केला होता दादांना. दादांना सांगितलं का दादा सॉरी, आम्ही तुम्हाला प्रॉमिस केला होता का आम्ही तुमच्याकडे एक दिवस येणार आहोत, पण कसं आहे माहिती आहे का, आम्ही पण भरपूर बिझी असतो तर आम्हाला काही त्याच्यातनं वेळ नाही मिळत.
वेळ नाही मिळत.
तर दादांना सांगितलं का ह्या ह्या दिवशी तुम्हाला ना एक अमाऊंट पाठवणार आम्ही आणि तुम्हाला help करणार. तर आपण ना दादाला स्क्रीनवरती बघा, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, शो होत असेल, तर आपल्याकडनं जेवढी help होत होती तेवढे आपण help केलेली आहे.
आणि तेव्हापासूनच आम्ही साईडला ठेवलं, कारण त्यांना आपण प्रॉमिस केलेला की आम्ही help करणार आहे म्हणून.
हां,
तर एकदा कोणाला आपण शब्द दिला तर हे नाही करायचं, कारण ते कुठे ना कुठे माणसाला आस असते.
बरोबर.
त्यांची पण आस होती आपल्याकडून की बाबा मला बोलले help करणार, कधी करणार. एखाद्या वेळेस असं पण डिसअपॉइंट झालं असेल की बाबा बघ एकदा बोलले 6 महिने 5 महिने निघून गेले तरी आई काही कॉन्टॅक्ट केला नाही.
कारण कसं समोरचा माणूस आता त्यांना गरज आहे आपली, आपण जे बोललो त्याच्यावरती त्यांना पण वाटत असेल.
हो, आपल्या समोर म्हणजे आपण बघायला ना, आपले जे दुःख असतात ना, काहीच नाही त्यांच्या समोर, त्यांना दिसत नाही. खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत.
आणि तेव्हापासून आम्ही पैसे ते साईडला ठेवले होते, नाहीतर भरपूर जणांना असं वाटेल का तुम्ही पहिला तुमचं स्वतःचं घर करा, पण असं बोलतात, बोलणारे बोलतात.
घ्या, हे करा, हा बोलणारे बोलतात.
आपण लास्ट टाइम पण आपण हे केलेलं ना, एका दादाला help केली होती, तेव्हा पण आपल्याला कमेंट केलं पहिले स्वतःचं घर करा.
आणि मग असं पण
तर कसं आहे माहिती आहे का, आम्ही त्याच्याकडे पण लक्ष देतो, होणारच
लक्ष देतो आणि ते होणारच. ते आम्ही 100% ठरवलं की आपल्या 2 वर्षाच्या आत आपल्याला घर करायचं आहे.
खूप वेळा.
पण त्याच्या अगोदर जर आपल्याकडून कोणाचं चांगला होतंय आमच्या थ्रूनी, आपण काहीच नाही करत, सगळं महाकाल बाबा करतायत.
<clears throat> हां,
आम्हाला फक्त मधी ठेवलं की बाबा तुला याला याला मदत करायची, सगळं लिहिलेलं गेलंय. कारण मागायला असं किती लोक आपल्याकडून help मागतात.
दादाला जेव्हा help केली आणि दादाला आम्ही फोन केला तेव्हा दादा एवढा इमोशनल झाला होता ना, दादाने असं पण सांगितलं का आमच्या लाईफमध्ये पहिली एवढी अमाऊंट देणारे बोलते तुम्ही आहात.
हो,
तेव्हा पण आम्ही दादाने सांगितलं काही इमोशनल नका हो, तुम्ही ज्या देवाला मानताय ना त्या देवाने तुम्हाला help केली, आम्ही फक्त मध्यस्थी असं आम्ही सांगितलं करणाऱ्या.
तर आणि कसं आहे माहिती आहे का, त्यांचा हक्क होता आपल्या मदतवरती. कारण नाही तर कसं असते, खूप लोक आपल्याशी कॉन्टॅक्ट करतात, पर्सनल काही ना काही सांगत असतात.
हा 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 हे पण बरोबर.
तर त्याच्यासाठी कसं माहिती आहे का, पर्सनल गोष्टी खूप ठीक आहे. आता तुम्ही असंच अचानक कॉल करणार, आम्हाला बोलणार आणि आम्ही बोलणार की नाही आम्ही याच्यासाठी नाही, लगेच मग इंस्टाग्रामवरती किंवा आपल्याला इतका वाईट वाईट बोलणार ना, तर लगेच आम्ही समजतो.
हा एक तुम्हाला आता मी म्हणजे प्रॉब्लेम असा झालेला मी तुम्हाला सांगतो.
हो,
एक दादा आहे, तर दादाने बा आपल्याला असं मध्ये जेव्हा आपण दुसऱ्या दादाला 5,000ची help केली होती व्हिडिओमध्ये, लास्ट टाइम केली होती, त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं.
लास्ट टाइम केले तेव्हा. हां,
तर एक दादाने आम्हाला असं मेसेज केला का अश्विन दादा आम्ही तुमची यूट्यूब फॅमिली आहोत, आम्हाला ना अर्जंट 10,000 रुपयाची गरज आहे, माझ्या आईचं असं झालंय, तिच्या डोक्यावरती XYZ जे काही तुमचे प्रॉब्लेम असं ठीक आहे, आम्ही पण
ते ठीक आहे, XYZ जे पण आहे प्रॉब्लेम आहे, तर आम्ही ना प्रूफ मागत होतो की आम्हाला प्रूफ द्या, आम्ही तुम्हाला देऊ. मग प्रूफ पण नाही देत.
कारण आपण जर आपण एवढे अमाऊंट जर समोरच्याला देतो तर आपल्याला पण हक्क आहे ना का आपण जाणून घेण्याचा. आता हे दादा बघा, दादांना दिसत नाही, दादाही आपलं प्रूव्ह केला.
प्रूफ दिला त्याही आपल्याला बोललो, आपल्याशी बोलतात आणि ते व्हिडिओ पाठवला.
कारण आपण जे पैसे कमवतोय ना मेहनत करून, खूप मेहनत करतोय आपण त्याच्यावरती.
आता रिसेंटचा पण व्हिडिओ आहे त्यांचा. कमवते हो.
आम्ही हा
आणि असं नाही की आमच्याकडे लाखोचा सेव्हिंग आहे ये, तसं काहीच नाहीये.
तर त्या दादाला सांगितलं,
जेवढा कमवतो त्याच्यातून आपण 100 रुपयामधून 10-20 रुपये मदत करतो, असं आहे ते.
हा तर त्या दादाने मी सांगितलं की ठीक आहे तुमच्या आईचा प्रॉब्लेम झाला, म्हणजे हात फ्रॅक्चर सांगितलेला, तर मला आम्हाला फक्त एवढा फोटो पाठव, जर तुम्हाला भीती वाटत असेल ना तर आम्ही ब्लर करणार चेहरा नाही.
हो, फेस वगैरे नाही दाखवणार, फक्त आम्हाला सॅटिस्फाय होण्यासाठी तुम्ही पाठवा.
तर तो काय बोलला माहितीये का, सॉरी दादा ठीक आहे बोलते, हे नाही होऊ शकत. आणि इंस्टाग्रामवरती आम्हाला एवढ्या घाण घाण शिव्या देत होता, प्रत्येक व्हिडिओवरती आम्हाला घाण घाण शिव्या देत होता,
हो हो, काय ना काय की तुम्ही लोक असं भिकारी हे ते खूप काय बोलले, तर आम्ही इग्नोर केला आणि ब्लॉक करून टाकला मग.
भिकारी आहात तुम्ही, हे इग्नोर केला आम्ही. हिला पण मी सांगितलं, ही पण मला सांगतो बघ कसं तो आपल्याला आता शिव्या देतोय. आम्ही
कारण समजला ना आपल्याला, असं कितीतरी लोक असतात जे त्यांना असं वाटत असेल का आपण बोलतो, आपण मदत केली तर लगेच आपल्याशी म्हणजे बोलायला येतात. खूप चुकीचं कामसाठी पण आपले पैसे यूज करू शकतात, पिण्यासाठी काहीही बोला.
हा काय आम्हाला
मी हे पण बोललो की तुम्हाला मेडिसिनसाठी पाहिजे तर तुम्ही ना आम्हाला फोटो पाठवा, आम्ही तुम्हाला पाठवतो, पण ते नाही.
हा हे पण सांगितलं, मेडिसिन आम्ही तुम्हाला विफास्ट करतो इथना, तरी पण बोलवते का नाही, बोलते आम्हाला मेडिसिन नाही, आम्हाला पैसेच पाहिजे म्हणून.
तर ये हो, तर आता ही पण आपली 6 ते 7 महिन्याची अगोदरची गोष्ट आहे, पण आत्ता शेअर करतोय बघा आम्ही.
हा
जर आम्हाला कंटेंट क्रिएट करायचं असतं ना, आम्ही त्या टायमिंगलाच हे टायटल हेडलाईन सगळं देऊन तुम्हाला शेअर केलं असतं. पण आम्ही आता का करतोय की या व्हिडिओ नंतर पण आपल्याला असं खूप लोक कॉन्टॅक्ट करू शकतात.
भरपूर जण कॉन्टॅक्ट करतील. आणि तुम्हाला आता समजलं असेल आम्ही कशा व्यक्तीला help करतो.
help करतो. हो
ही दुसरी व्हिडिओ आहे आपली, बरोबर ना?
हो
अशा व्यक्तीला का त्यांना म्हणजे भरपूरच प्रॉब्लेम बघला. आता दादा आणि ताई दोघे पण ब्लाइंड आहेत, त्यांना काहीच दिसत नाही.
हो,
याच्या अगोदर आपण ज्याला help केली ते म्हणजे घरात दोन्ही पण पाय त्यांचे नाहीत.
दिसत नाही. त्यांचे दोन्ही आहे, हां. नाही आहेत हो, ते ऍक्सिडेंटमुळे त्यांचा झालेला. परत आपण त्यांना दोनदा, तीनदा, चारदा असं help केलेली आहे, पण ते काय आम्ही दाखवलं नाही.
केलेले आहे.
तर त्यांचा प्रत्येकाच्या लाईफमध्ये काय ना काय प्रॉब्लेम, फक्त आम्हाला एवढंच बोलायचं आहे की आपण मदत करतोय ना, तर एक हे असते, लिमिट असते त्याचा पण, बरोबर ना?
मला फक्त एकच गोष्टीवरती राग आला त्याला का ते दादाने आपल्याला इंस्टाग्राममध्ये घाण घाण शिव्या दिल्या, पण नंतर आम्ही विचार केला देऊ दे ना, काय फरक पडते, त्याचा कर्म लिहितोय तो.
त्याचा कर्म आहे ते. हो हो.
आता बघा पुण्याच्या सिरीजमध्ये दादाने कसं सांगितलेलं, जर तुम्ही कोणाबद्दल वाईट बोलताय ना तर तो तुम्हाला ना दुप्पट भेटणार.
दुप्पट मिळेल. चांगला बोलताय तर तुमचा चांगला दुप्पट मिळणार. तर तुम्हाला विचार करायचा की तुम्हाला तुमचे कर्मामध्ये काय ऍड करायचं आहे, चांगला कर्म का वाईट कर्म.
हा. आणि माझं म्हणणं असं आहे, जर तुम्ही कोणत्याबद्दल जर चांगला विचार करत नसणार ना तर त्याच्याबद्दल ना वाईट पण बोलू नका.
हा,
आणि आमचं दोघांचं असं म्हणणं आहे, जर आपण कोणत्याबद्दल चांगलं नाही बोलू शकत ना तर वाईट पण नाही बोलायचं,
त्याला help नाही करू शकत ना, तर त्याला म्हणजे हे टॉन्ट पण नाही केला पाहिजे. आता असं नाही की आम्ही प्रत्येकालाच help करू शकतो.
टॉन्ट पण नाही केला पाहिजे.
आम्ही हे पण तुम्हाला सांगतो की एवढं तुम्हाला वाटत असेल की आमच्याकडे भरपूर पैसे, खूप सेव्हिंग नाही, आम्हाला घर घ्यायचं, त्याच्याने आम्ही खूप मेहनत करतोय, सेव्ह पण करतोय. पण आता कसं दादांना आपल्यापेक्षा जास्त गरज आहे, कारण त्यांच्या मुलासाठी त्यांना ट्रीटमेंटसाठी गरज आहे, म्हणून आपण त्यांना दिली आहे. कारण दादांनी व्हिडिओमध्ये हे पण बोललं की आमचा मुलगा जर प्रॉपर पूर्णपणे बघायला लागला, सक्सेस झाला बघण्यात, तर आम्हाला काठीची गरज नाही.
हा,
खरंच ते बोलतो ना, मनाला कुठे ना कुठे लागला की आपण बघू शकतो, नीट चालू शकतो, सगळे गोष्टी आपण करू शकतो, तरी पण आपण रडत असतो.
मनाला कुठे लागलं. बरोबर बरोबर.
आम्ही आता झालं एक दीड वर्ष झालं तेव्हापासून आपण हे सगळं सोडलं, रडणं, पैशाच्या मागे धावणं.
सोडलेला रडणं,
आम्ही काय करतो, कर्म करायचंय, सेव्हिंग करायची, घर घ्यायचं, बस झाला, आणि काही नाही.
बाकी सर्व महाकाल बाबांची कृपा.
महाकाल बाबांची इच्छा, हो, इच्छा पण आणि कृपा पण आणि आशीर्वाद त्यांच्यावरती पुन्हा सोडला.
हा, कृपा पण.
आता जे काय आम्ही कधीच असा विचार नाही करणार की बाबा आज आता म्हणजे खूप सारे प्रॉब्लेम्स आपल्या लाईफमध्ये पण असतात, पण आम्ही आता रडत नाही बसत. ठीक आहे, काहीतरी याच्या पुढे चांगलं लिहिलेलं असेल आपल्यासाठी म्हणून होते, ठीक आहे, होईल चांगलं कधी ना.
तुम्हाला पण जर तुम्ही पण असं म्हणजे काही ना काही तुमचे म्हणजे प्रयत्न चालत असतील कुठे ना कुठे कोणाचा घर बनवण्यासाठी आमच्यासारखं, तर कोणी कुठे फसत असेल त्याच्यातनं बाहेर निघण्यासाठी कर्जामधून, तर फक्त एवढंच आम्ही तुम्हाला सांगणार का प्रयत्न तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा.
हा, सगळं होते, फक्त ना कंटिन्यू चालू आहे, काम करा, कामातून जेवढा कर्जा वगैरे पण असते ते सगळंही होतं.
हा.
आमच्यावरती पण खूप सारा कर्ज होता, आम्ही क्लिअर केलाय, सगळे गोष्टी झालेल्या आहेत. तर तुमचं पण होईल, फक्त निराश नाही झाला पाहिजे माणूस की मी नाही करू शकत, माझ्याशी मी सुसाईड करेल, काहीच नाही.
हा, बरोबर.
देवाने सगळ्यांसाठी सगळा बेस्ट विचार केलेला आहे. वाईट आणि चांगला सगळ्यांसोबत घडत असतोय, बस. तर आता
हा, आणि आता आपण व्हिडिओ एंड करता करता आणखीन एकदा प्रमोद दादा, आम्ही तुम्हाला जी help केली आमच्याकडून जेवढी होईल तेवढी आम्ही केलेली आहे. आणि आम्ही महाकाल बाबांना प्रार्थना करतो का तुमचा जो बाबू आहे ना लवकरात लवकर बरा होईल, जे बोलताय ना.
हो, एकदम 30% जे काही त्याचा प्रॉब्लेम झालाय ट्रीटमेंट ते चांगला सक्सेसफुल झाला पाहिजे. आणि दादा आणि ताईंना खूप त्यांनी प्रेम द्यावा, खूप सारा स्टडी करावी ना, चांगला बघावा त्यांना दोघांना.
हा.
खरंच खूप आम्हाला वाईट वाटतंय, पण सगळं चांगलं होईल. आणि आणखीन एक गोष्ट, आपण दादांचा QR code किंवा नंबर इथे शेअर नाही केलेला आहे.
शेअर नाही करत.
आता याचा रिझन मी तुम्हाला सांगते.
हा, बरोबर.
दादांनी मला सांगितलेला अननोन नंबर आहे, ते सगळे ब्लॉक आहेत. जर तुम्ही त्यांना नंबर ट्राय करा तर कॉल लागणार नाही. का? कारण दादांना खूप लोक help करत असतात असं अमाऊंट वगैरे, तर त्यांना आता काय स्कॅम कोणीही करू शकते इझिली, तर त्यांनी पुन्हा ब्लॉक केलेला आहे.
बरोबर, हा.
तर तुम्हाला असं वाटत असेल की दादाला मदत करावी तर तुम्ही काय करा, डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, आपण दादांचा ॲड्रेस दिलाय, तुम्ही पर्सनली जाऊन त्यांना तिथे भेटून मदत तुमच्याशी होईल तेवढी मदत करू शकतात.
हा,
तर तसं पण तुम्ही करू शकतात. मग दादाची डायरेक्टली तुमचा कॉन्टॅक्ट होईल आणि तुम्ही त्यांना मदत करू शकता मग.
तर नक्की जर तुम्हाला वाटत असेल help करावी तर नक्की तुम्ही help करा ना.
हो हो, छोटी अमाऊंट मोठी अमाऊंट तुम्हाला जसं वाटते तुम्ही त्यांना मदत करा. आणि कारण कसं आहे माहिती आहे का, आपली कमाईमधून जर आपण थोडा त्यांना देतोय ज्यांना खरंच गरज आहे, तर तुम्हाला त्याचे डबल मिळणार, 100% मिळणार, कारण तुमच्या मेहनतीची कमाई असते त्याच्यात.
बरोबर. बरोबर.
तर तुम्ही हे विचारणार आणि केली ना मदत तर विसरून जायचा, आम्ही पण विसरून जाणार याच्या पुढे.
हा,
फक्त आपली लाईफ कशी आहे, सोशल आहे, आपण यूट्यूबवरती काम करतो तर आम्हाला या गोष्टी शेअर करावंच लागतात आणि आम्ही चांगल्या गोष्टी शेअर करतोय की तुम्ही पण इन्स्पायर होऊन, असं नाही की हे दादानच, तुमच्या जवळ कोण असेल त्यांना मदतची गरज आहे, तुम्ही त्यांना मदत करू शकता.
बरोबर. शेअर करायला लागतो, सांगावं लागतं तुम्हाला. हा, कोणी पण, हा, 1 रुपया मदत करा, नाहीतर 2 रुपये न करा, नंतर 5 रुपये, ती मदत ती मदतमध्येच ऍड होते.
मदत असते हो, पण एकदा केली की विसरून जाय.
गरजेचं नाही का मोठीच अमाऊंट केली पाहिजे.
हो
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. बघा, आज आपला नवीन मसाला सुद्धा तयार झालाय.
हो
तर ज्याला कोणाला आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर हा स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि हळद ऑर्डर करू शकता.
हो.
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.